बाबा, तुम्ही एसटीमध्ये होते का? काय आलं एसटीला काय?
ते गेर अडकले.
तुम्हाला जायचं कुठं?
जांभूळशी.
जांभळशीला. एसटी कुठपर्यंत जाती?
कोपऱ्यापर्यंत.
कोपऱ्यापर्यंत. आता ही मुथाळण्याच्या घाटात म्हणजे मांदारण्याच्या इथंच आहे, तरीच एसटी बंद पडली.
हो.
म्हणजे याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा बंद पडलेली आहे एसट्या.
पडलेली आहे.
तुम्ही बरं.
यांच्याबरोबर.
आपण पाठीमागं बघू शकताय की या ठिकाणी प्रवासी जे आहेत ते एसटीतून उतरून पायी पायी त्या ठिकाणी जायला निघलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर या ठिकाणी बात करणार आहोत की नक्की काय एसटीमध्ये अडचण काय काय झालेलं आहे आणि प्रवासी का चाललेत.
एसटी बंद पडले.
बाबा, काय सांगाल, काय झालं एसटीला? तुम्ही अचानक एसटीतून उतरून
बंद झाली मग आता ते काय चालू ना मग आता गेर पडत ना ना.
बंद झाले म्हणतात ते गेर पडत नाही.
गेर पडत नाही. मग त्यांनी अशा जुन्या एसट्या पाठवणं योग्य आहे का, सांगा तू?
आता ते
अशा एसट्या कायला पाठवते तिकडे?
हे ड्रायव्हरने म्हणा पाहिजे का एक खेडेगावाली अशा एसट्या नसल्या पाहिजे ना जुन्या, म्हणजे नाही पाहिजे चांगली गाडी असे ना.
काय जुन्या.
तुम्हाला जायचं कुठं?
आम्हाला कोपरा, मांडवा, बाया बाकीच्या फोपसंडी.
काही फोपसंडला गेली पाय पाय बरीच पुढं अशी म्हणजे.
जवळ आहे का फोपसंडी?
बघा, आता आपण बघतोय प्रवासी या ठिकाणी रस्त्यात उभे राहिलेले आहेत आणि अक्षरशः त्यांना कोपरे, मांडवे, जांभूळशी, पुताचीवाडी या ठिकाणी लांब लांब जायचं आहे. लहान लहान मुलं आहेत, या महिला एवढ्या लांब लांब जायचं आहे त्यांना. आणि एसट्या अशा या ठिकाणी ज्या जुन्या एसट्या ज्या आहेत बस, त्या ठिकाणी खेडेगावामध्ये पाठवल्या जातात आणि त्यामध्येच कुठेतरी बंद पडतात. आणि ह्या आपल्यासोबत काही महिला आहेत. काय तुम्हाला जायचं कुठं?
फोपसंडीला.
फोपसंडीपर्यंत जाते का एसटी?
नाही जाते, कोपऱ्यापासून पायी पायी.
गेलो असं ना आम्ही त्या एसटी ना.
हां हां पण मग आता ही मधीच एसटी इथं मांदारण्यामध्येच बंद पडली आहे.
हा, आता आमची सोयीच नाही जायची तिथून.
आता तुम्ही जाणार कसं?
रात आता पायी पायी जायचं तिथून.
दरवेळेस आले की एसटी बंदच पडते काय.
म्हणजे हे बघा, ह्या काय सांगतात ते बघा.
बिघडच होतो म्हणजे. दरवेळेस आल्या की एसटी बंदच पडतात. जर पाठवता तर चांगल्या एसटी पाठवतो, आमची सोय करा ना. आम्ही लहान पोरांना घेऊन कुठं पण चालू जाणार आहे.
बरोबर आहे. खरं तर ज्या यांनी तळमळ सांगितली की लहान मुलांना घेऊन आम्ही पायी पायी कुठपर्यंत जाणार. खरं तर एसटी या ठिकाणी मधीच बंद पडलेली आहे. म्हणजे अशा निकृष्ट दर्जाच्या ज्या एसट्या आहेत, ज्या जुन्या एसट्या आहेत, ह्या खरं तर जुन्या बस ज्या आहेत त्या इकडं खेडेगावात कुठेतरी पाठवल्या जातात आणि त्या घाटातून जास्त हे घेत नाही आहेत, पिकअप घेत नाही आहेत.
तुम्हाला कुठे जायचं? फोफसंडीला. तुम्हाला कुठे जायचं? फोफसंडीला. याच्या अगोदर पण ST इथं बऱ्याच वेळा बंद पडलेली आहे ना? बघा, या महिला या ठिकाणी रस्त्यावर बसून आहेत. आणि आता ST जी ST ही किती वाजताची ST आहे, काय सांगाल? 2:30ची ST. आणि 2:30ला बरोबर तिथून निघली का उशिरा निघली? बरोबर निघली.
बरोबर, पण मग अर्धे घेऊन बंद पडली ना, निघून काय उपयोग?
माझ्या 2:30 वाजता जी ST जी आहे ओतूर ते कोपरे, ती ST जी 2:30 वाजताची, त्या 2:30 वाजताच्या STला खरं तर ही प्रवासी त्या ठिकाणी STची वाट बघत होते ओतूरमध्ये. आणि STची वाट बघून देखील ST मधीच रस्त्यामध्ये बंद पडली, तर या ठिकाणी त्यांना जाण्याची सोय नाही आहे. तात्काळ या ठिकाणी ही जे काही STची त्यांना सोय उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि असे प्रवाशांचे हाल होत असेल तर अवघड काम आहे. काय सांगाल तुम्ही, कुठून आलेले आहेत काय?
जांभूळशी.
जांभूळशीला जायचं आहे तुम्हाला?
हो.
म्हणजे STमध्ये होता ना तुम्ही?
हो, ST.
बरं, काय काय सांगितलं कंडक्टरनी, ड्रायव्हरनी काय सांगितलं?
आता गाडी बंद पडली ते मग आता काय करणार म्हणा आम्ही तरी.
गेर अडकलाय म्हणतात, गेर गेर पडत नाही.
हा.
काय सांगितलं त्यांनी?
ते म्हणतात गेर अडकलाय, तो पडत नाही आमच्या.
बरं बरं.
त्याच्यामुळं मग आता ते काय करतात, आता गेर ह्या झाले म्हणजे नाही का.
आपण त्यांनी न दुसरी ST काही किंवा पाठवली पाहिजे काय?
आता येईल 5ची 3,450 असं. हां, नाही येईल.
आहे, थांबलो इथे रोडवर.
हां.
एवढेच प्रवासी आहेत का अजून होते?
पाय पाय गेले काय?
गेले पाय पाय गाडी.
पाय पाय गेले.
मुताण्याचे पाय पाय गेले काय लोक?
फुल गाडी होती.
बघा, बाबा सांगतात हे जे काही प्रवासी होते आता एवढेच इथं थांबलेले आहेत, STची वाट बघतात.